विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पनवेल महानगरपालिका पदभरती 2023 बद्दलचं एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये काय आहे डिटेल्स, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिका, जिल्हा रायगड यांचं 20/12/2023 रोजीचं हे जाहीर सूचनापत्र आहे. तर काय आहे यात जाणून घेऊयात. पनवेल महानगरपालिका सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 41 संवर्गातील पदांच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक 8/12/2023 ते 11/12/2023 या कालावधीत झाली आहे. या परीक्षेत विचारले गेलेले प्रश्नांची उमेदवारांनी दिलेली उत्तरे व उत्तरतालिका उमेदवारांना दिनांक 18/12/2023 रोजीपर्यंत पनवेल महानगरपालिकेचा www.panvelcorporation.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाणार आहे. परीक्षेत विचारले गेलेल्या प्रश्नांबाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास उमेदवारास आपल्या लॉग इन ID व पासवर्डद्वारे प्रति हरकत 100 रुपये शुल्क जमा करून पनवेल महानगरपालिकेचा panvelcorporation.com या संकेतस्थळावर हरकत दाखल करता येईल. एका हरकतीत फक्त एकाच प्रश्नाचा समावेश असावा. एका हरकती एकापेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश केल्यास हरकतीमधील पहिला प्रश्न विचारात घेतला जाईल. सो हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनी. जर कोणाला आक्षेप असेल कुठल्या क्वेश्चन्सवर तर तुम्ही त्याला 100 रुपये पेड करून त्या क्वेश्चनवर आक्षेप घेऊ शकणार आहात. यात सदर हरकत दाखल करण्याची मुदत ही दिनांक 18/12/2023 ते 25/12/2023 सायंकाळी 5पर्यंत असून मुदतीपर्यंत प्राप्त झालेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसेच हरकती संदर्भात कोणत्याही पत्रव्यवहार या पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयात लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. फक्त तुमच्या लॉग इनमधनंच तुम्हाला त्यावर आक्षेप घेता येणार आहे. ऑफलाईन कुठल्याही प्रकारचा आक्षेप तुमचा घेतला जाणार नाही आहे. त्याची लिंक तुमच्या लॉग इनमधनं ओपन झालेली असेल. तर ज्या व्यक्तींना कुठल्या क्वेश्चनबद्दल शंका असेल तर 100 रुपये पेड करून ते त्या क्वेश्चनबद्दल त्यांना उत्तर विचारू शकणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हा प्रश्न चुकीचा असेल तर या संदर्भात काहीतरी तुम्हाला पुरावे त्यात द्यावे लागतील. पुस्तकामधील असेल किंवा न्यूजपेपरमधील असेल किंवा कुठल्याही ऐतिहासिक बुकमधलं असेल तर त्या क्वेश्चनचा योग्य उत्तरचा पुरावासुद्धा तुम्हाला द्यावा लागतो आणि त्यानंतर तुमचा तो क्वेश्चन तिथे कन्सिडर केला जातो. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.